पूल जो आहे हा पूल या ठिकाणी पाण्याखाली जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. चारी बाजूने संपूर्ण पाणी आलेलं आहे. इथं गावच्या पाण्याच्या विहिरीला पुराचा वेढा पडलेला आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी व ग्रामस्थांनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि सगळ्या नागरिकांनी सतर्क राहावे. पाण्याचा पूर वाढत चाललेला आहे. पुलावरून जाताना सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी. पाणी वाढत चाललेलं आहे, तरी सर्व ग्रामस्थ आणि सर्व लोकांनी याची दक्षता घ्यावी.
हो, जायचंय का तुम्हाला? चला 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 चला.
अरविंदची प्रतिक्रिया बोल अरविंद.
मंगेश कुठे? तू कामाला लागलाय म्हणून पहिल्यांदा वीर भरली.
स्वप्नील बोल तू.
आलेल्या पावसामुळं नागरिकांना एक सूचना आहे, तुम्ही घराच्या बाहेर निघू नका, सगळ्यांनी आपली काळजी घ्या.
पाऊस महाराष्ट्रात सगळीकडेच अतिवृष्टी चालू आहे आणि आपल्या पुणे घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे रात्रभर आता एक 12 तास उलटून गेले असतील, पाऊस खूप प्रमाणात चालू आहे. नदीला पण धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडलेला आहे.
याआधी कधी चिंचोलीच्या पुलावरून पाणी आलतं का?
2006-7च्या दरम्यान आम्ही म्हणजे कॉलेजला असताना पण एकदा पाणी गेलं होतं, तेव्हा अतिवृष्टी झाल्यामुळे जास्त पाणी सोडलं होतं. पण आता पण मोठ्या प्रमाणात पाणी सोडलेलं आहे.
किती क्युसेकनी पाणी सोडले निम्मे धरणातून?
सध्या तरी आता एक 25,500-26,000 क्युसेकनी पाणी सोडलेलं आहे. 33,000 क्युसेकनी पाणी धरणातून सोडलेलं आहे आणि नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा आहे का सर्वांनी आपली जीवाची काळजी घ्यायची. कुणी पण आपलं साहसी कृत्य काही दाखवू नका आणि आपल्या जीवाची काळजी घ्या.
चला.